गरमागरम मिरची भजी न खाताच पुढे गेलो लागा. आज मी आणि भैया तुम्हाला जबरदस्तीने विट्याजवळ असलेल्या अतिरम्य ठिकाणी घेऊन जाणार आहे. तीच ठिकाण म्हणजे विट्यापासून फक्त बारा किलोमीटर जवळ असलेलं पारेगाव. सुखाच्या शोधात मी आणि भैया विट्यातनं पारेगावात आलो. पाऱ्यात चौकात आल्यावर भैया म्हणला मस्तपैकी आता चहा पिऊया, म्हणून तिथल्याच एका नाश्ता सेंटरवर मुक्काम ठोकला. चहा पिताना बड्याला असतोय का हीच कळना मला. जाऊ दे म्हणलं, कुणाचं काय तर कुणाचं काय, आपण गप गुमान चहा पिऊया. चहा बरं गरमागरम मिरची भजी खायची होती, पण लगा न खाताच पुढे गेलो. पण पुढे गेल्यावर रस्त्यावर म्हसरांनी लय दमवलं. निम्मा वेळ आमचा म्हसरा हाकलण्यातच गेला, पण आमचा तोच थकवा ही पाऱ्यातलं निसर्गरम्य वातावरण बघून लगेच पळून गेला. ही समोरचं चिलाबाई देवीचं मंदिर, त्याच्या मागचं शुद्ध पाण्याचं तळ आणि शेजारचं शांत वातावरण, आणि हेच तर विट्याजवळचा स्वर्ग आहे. म्हणून तर आम्ही इथं सारखं येतो. तुम्ही पण कधीतरी येऊन जावा, तुम्हाला खरंच अंतरसुख नक्की मिळेल. तुम्हाला आल्यावर मिळेलच, पण मी आता तुमच्या समोरच घेतो. ती तर तुम्ही मोबाईलवर सगळ्यांनी बघा आणि इथला आनंद घ्यायला एक फॅमिली ट्रिप अरेंज करा. पाऱ्यातलं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे डोंगराच्या मध्ये बरोबर असलेलं हे शुद्ध पाण्याचं तळ आणि त्याच्यात असणारं पाण्यातलं बोटिंग. सध्या तरी बोटिंग चालू नव्हतं, म्हणून म्हणलं जरा पाण्यात जाऊन मस्तपैकी जरा मजा करूया, म्हणून बारक्या पोरागत पाणी उडवत बसलो. तुम्हाला सांगतो, विट्याजवळ अख्ख्या पंचक्रोशीत पाऱ्याशिवाय तुम्हाला कुठंच बोटिंग दिसणार नाही. ह्या सगळ्या नजाऱ्याचं मी आणि भैयानं बिनधास्त सुख घेतलं आणि महाकाळेश्वराचं दर्शन घ्यायला आलो. पण महाकाळेश्वराचं ठाणकं मागं डोंगराच्या कुशीत असल्यामुळे आम्ही फक्त पायरीचाच आशीर्वाद घेतला आणि आम्हाला कामानिमित्त बाहेर जायचं असल्यामुळे आम्ही पुढे सरकलो. पण येताना भैयानं गाडी चालवायला घेतली, त्यामुळे माझ्या सुखात अजून भर पडली आणि मग पुढे आम्ही विट्याला मार्गस्थ झालो. येताना विट्यात pare रोडला असल्या जय भवानी प्रिंटर्सला थांबलो आणि बावीस जानेवारीच्या जल्लोषासाठी जय श्रीराम असलेला भगवा झेंडा घेऊन घरी गेलो.